आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे अंदाजे कांदा आवक एकोणावीस ते वीस हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक झाली होती. बाजारभाव निवडक दोन चार वकले दोनशे वीस ते दोनशे तीस रुपयाने निवडक दोन चार वकले विकली गेली, तर सुपर गोळे कांदे एकशे नव्वद ते दोनशे पंधरा रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. मीडियम सुपर एकशे सत्तर ते दोनशे रुपये, गोल्टा गोल्टी एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये, चिंगळी कांदे पन्नास ते शंभर रुपये, बदले कांदे पन्नास ते शंभर रुपये, तर हलके कांदे सिंगल पत्ती लाल कांदे एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपये असा बाजारभाव एकंदरीत आज आळेफाटा येथे कांद्याला पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून तीन दिवस कांद्याचे लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.